स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर इथं एका अल्पवयीन मुलीला फूस लावून पळवून नेल्याप्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी अभिषेक कुरणे, वय सव्वीस, राहणार जवाहरनगर इचलकरंजी याला अटक केली असून न्यायालयानं त्याला पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर इथं पीडित मुलगी रहिवासी असून काही दिवसांपूर्वी ती अचानक बेपत्ता झाली होती. याबाबत कुटुंबियांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. तपासादरम्यान मुलगी ही अभिषेक कुरणे याच्यासोबत असल्याचं निष्पन्न झालं. त्यानंतर पोलिसांनी शोध मोहीम राबवून आरोपीला ताब्यात घेतलं आणि पीडित मुलीची सुखरूप सुटका करून कुटुंबियांच्या ताब्यात दिलं. या घटनेमुळे कबनूर आणि इचलकरंजी परिसरात खळबळ उडाली असून अल्पवयीन मुलींच्या सुरक्षेचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. पोलिसांनी या प्रकरणात तत्परतेनं कारवाई करत आरोपीला अटक केल्यामुळं नागरिकांमधून समाधान व्यक्त केलं जात आहे. तर पीडित मुलीच्या कुटुंबाकडून कुरणे याला न्यायालयानं कठोर शिक्षा करून न्याय मिळावा अशी अपेक्षा व्यक्त केली. अभिषेक कुरणे यांना अल्पवयीन मुलीला फूस लावून पळवल्याप्रकरणी कुरणे याच्यावर बी एन एस बासष्ट दोन एकशे सदतीस दोनसह बाललैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला पोलिसांनी अटक करून न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं त्याला पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास P S I Pradeep Jadhav करत आहेत.